है. उसके एवज में हम लोग 20 जनवरी को blood camp Versova welfare school में रख रहे हैं.
और इस्लाम कहता है कि कुरान में है कि एक इंसान की जान बचाना यानी पूरे इंसानियत की जान बचाना.
वर्सोवा शाखा क्रमांक 59च्या वतीनं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान करण्याचं आवाहन. वर्सोवा शाखा क्रमांक 59 शाखा प्रमुख सतीश परब यांच्या पुढाकारानं तसंच इतर संस्थेच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करून रक्तदान करण्याचं आवाहन नागरिकांना करण्यात आलं आहे. वर्सोवा विधानसभा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना शाखा क्रमांक 59च्या वतीनं गेल्या अनेक वर्षांपासून समाज उपयोगी कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. यामध्ये अनेक स्थानिक संस्थांचा, मंडळांचा नेहमीच पाठिंबा असतो. गेल्या 20 ते 25 वर्षांपासून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येतं. यामध्ये मोठ्या संख्येनं सर्व समाजाचे नागरिक एकत्रित होऊन मोठ्या प्रमाणात रक्तदान देऊन देशासमोर एक आदर्श ठेवत असतात. याही वर्षी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन 20 जानेवारी रोजी वर्सोवा वेलफेअर हायस्कूल हॉल, आरामनगर 1, 7 बंगला, वर्सोवा इथं सकाळी 10 ते 5 या वेळेत ठेवण्यात आलेला आहे. यामध्ये जास्तीत जास्त नागरिकांनी येऊन रक्तदान करण्यासाठी पुढाकार घ्यावा असं आवाहन शाखा प्रमुख सतीश परब, समाजसेवक जावेद झाईदी, समाजसेवक याकूब गरजी, सागर मित्र मंडळ पिंटू शिंग यांनी केलं आहे.
वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनानिमित्त सर्व शिवसैनिक म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातले शिवसैनिक आपल्या आपल्या परीने एक साहेबांच्या वाढदिवसाचे विविध कार्यक्रम घेत असतात आणि साहेबांच्या शिकवणीनुसार 80% समाजकारण आणि 20% राजकारण ह्याच्या उद्देशापायी आम्ही प्रतिवर्षी एक रक्तदान शिबिराचं आयोजन करतो. आणि हे रक्तदान शिबिराचं आयोजन आम्ही ह्या येत्या 23 जानेवारीला साहेबांचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसानिमित्त आम्ही एक रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि ते शिबिराचं आयोजन करत असताना रक्तदान हेच श्रेष्ठ दान आहे आणि त्या रक्तदात्यांचं रक्तदान करणाऱ्यांना केल्यानंतर ज्याला फायदा होईल, म्हणजे तो मरणावस्थेत असेल किंवा ज्याला खरोखर रक्ताची गरज आहे, अशा गरजूवंतांना जर रक्त मिळत असेल आणि ते इतर समाजाच्या माध्यमातून तो कुठल्या जाती धर्माचा पंथाचा असला पण त्याला ते रक्त मिळेल आणि त्याचा जीव वाचेल, हा त्यामागचा उद्देश आहे. आणि त्याकरिता माझ्याबरोबर माझे सिया पंथाचे जावेद भाई आहेत आणि तेलुगू समाजाचे माझे मित्र इथे बसलेले आहेत.
याकूब भाई.
हे कितवं वर्ष आहे आज जे आपल्या माध्यमातून आता रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येणार आहे?
मी म्हणजे अगोदरपासून, म्हणजे मी शाखा प्रमुख होऊन जवळ 7 वर्ष आले, त्याच्या अगोदरपासून प्रत्येक शाखा प्रमुख हे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि हे मला वाटतं गेल्या अनेक वर्षापासून जवळजवळ 20-25 वर्ष झाले असतील ते रक्तदान शिबिर होत आलेलं आहे. आणि त्या माध्यमातून रक्तदान शिबिर आयोजित करण्याचा हाच एक उद्देश आहे का लोकांना जागरूकता आणायला पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांनी त्याच्यामध्ये भाग घेऊन आपण दुसऱ्याचे प्राण कसे वाचू यासाठी एक प्रत्येकाचा प्रयत्न असेल आणि ते रक्त हे आपल्या बांधवासाठीच आहे असं समजून लोकांनी त्यामध्ये उतरायला हवं.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. बाला साहेब ठाकरे उनके जन्मदिन पे, बर्थडे पे हर साल पूरे महाराष्ट्र में कोई ना कुछ प्रोग्राम शिव सैनिक करते हैं और हमारी जो वर्सोवा की शाखा है, शाखा 59, उसमें हमारे जो शाखा प्रमुख हैं सतीश भाऊ परब, उनकी देखरेख में हर साल कुछ न कुछ कार्यक्रम होता है. इस साल भी blood campaign, blood donation campaign, blood drive campaign उस दिन रखा गया है. इसमें कोई जात, धर्म, रिलीजन, मज़हब इसका ताल्लुक नहीं है, इंसानियत के लिए. और इस्लाम कहता है कि कुरान में है कि एक इंसान की जान बचाना यानी पूरे इंसानियत की जान बचाना. तो ये मैं पूरी कौम से, पूरे मुस्लिम समाज से मैं ये विनती करता हूँ और ये मेरा आपसे निवेदन है कि आप 23 जनवरी को ज़्यादा से ज़्यादा तादाद में यहाँ तशरीफ़ लाकर रक्तदान कीजिए, ब्लड डोनेट कीजिए, ताकि एक इंसान की भी अगर आपने जान बचा ली तो आपके लिए दुनिया भी है और आखिरत भी है.
నమస్తే. రక్తం అనేది అందరికి అవసరం, ప్రతి ఒక్క మనిషికి అవసరం. 22వ తారీఖు బాలాసాహెబ్ ఠాక్రేది జన్మదినం. ఆ రోజు ప్రతి ఒక్క మనిషి వచ్చి రక్తం ఇవ్వాలి, వేరే వాళ్ళకి ఉపయోగపడుతుంది. దాని గురించి నేను చెప్తున్నా, అందరు వచ్చి ఇవ్వండి, అందరికీ ఉపయోగపడుతుంది. ఒక హిందూ వద్దు, ఒక ముస్లిం వద్దు, ఒక క్రిస్టియన్ వద్దు, అట్లా ఉండదు. అందరికీ అవసరం రక్తము. ఏ పొద్దు అయితే అవసరం ఉంటుందో అక్కడ ఇక్కడ ఉరుకులాడేది అవసరం ఉండదు. మనం ఈ పొద్దు ఇస్తే రేపొద్దున పని పడుతుంది.
स्वर्गीय सम्मानित बाला साहब ठाकरे के जन्मदिन के अवसर पर 23 जनवरी है, उसके एवज में हम लोग 20 जनवरी को blood camp Versova welfare school में रख रहे हैं. उसमें सागर मित्र मंडल और शाखा क्रमांक 59 के लोग सब बढ़ चढ़ के हिस्सा ले और ब्लड डोनेशन से लोगों को सेहत के लिए भी अच्छा रहता है. कुछ लोगों को ऐसा मिसअंडरस्टैंडिंग है कि ब्लड देने से ब्लड कम हो जाता है, पर ऐसा कुछ भी नहीं है. ब्लड देने से काफ़ी बीमारियों का पता चलता है और उस दिन 20 जनवरी को बढ़ चढ़ के लोग इसमें हिस्सा ले. मैं मेरे तरफ से, शाखा का तरफ से सागर कुटीर रहवासियों को सबको आह्वान करता हूँ कि उस दिन सब वहाँ पे बढ़ चढ़ के हिस्सा ले ब्लड कैंप पे.
Jagrut Maharashtra news, Mumbai.
Follow करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.